हुपरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक मध्ये सावळा गोंधळ. हुपरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक चिन्ह वाटप करण्यात आली. त्यानंतर निवडणूक विभागाकडून काही आघाड्यांच्या चिन्हामध्ये बदल करण्यात आला. त्यानंतर हुपरी शहरामध्ये ज्या आघाड्यांची चिन्ह देण्यात आली होती, पण नंतर त्यामध्ये बदल करण्यात आला. त्याबद्दल शिवशाहू विकास आघाडी, युवक क्रांती महाआघाडी, मनसे याच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. हजारो नागरिक रस्त्यावर उतरले व प्रशासनाच्या या कामकाजाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. तसेच ज्यांच्या दबावाखाली हे प्रशासन काम करत आहे त्यांचा देखील निषेध करण्यात आला. यावेळी आघाडीच्या कार्यकर्त्यांच्याकडून रस्ता रोको करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु पोलिसांनी त्यांना अडवले. या सर्व गोष्टींचा विचार करता हुपरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक ही संशयाच्या भोवऱ्यात असल्याचे बोलले जात होते. यावेळी सर्वच आघाड्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील धोंगडे यांनी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी येथे आहे, या ठिकाणाहून उठणार नाही ही भूमिका घेतली होती. या अनुषंगाने सर्व उमेदवारांना आपली भूमिका ठाम ठेवली, परंतु निवडणूक अधिकारी हे आपल्या मतावर ठाम राहिले, त्यामुळे वातावरण तंग झाले. या सर्व गोष्टींची पाहणी करता हुपरी शहरातील नागरिकांकडून निवडणूक प्रक्रियेबद्दल संभ्रम अवस्था झाली आहे. तर निवडणूक अधिकारी यांच्या विरोधात सर्व नागरिकांच्याकडून संतप्त होत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.
संविधान दिवस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला दिलेले अमूल्य भेट म्हणजे संविधान. याच दिवशी निवडणूक निर्णय अधिकारी हुपरी नगर परिषदेमध्ये एक हा संविधानाचा खून केलेला आहे, याचा मी प्रथमतः निषेध करतो. आज सकाळी निवडणूक चिन्ह वाटप होतं, त्यावेळेला सगळ्या कुणाची काही तक्रार नसताना आमच्या सगळ्या आघाडीला शिट्टी हे चिन्ह मान्य केलं होतं आणि तसं डिक्लेअर केलं होतं. परंतु संध्याकाळी 5 वाजता भाजपच्या दबावाखाली या लोकांनी निर्णय बदलून हा चिन्ह बदलण्याचा डाव केलेला आहे. त्याचा आम्ही निषेध करतो आणि आम्हाला शिट्टी हेच चिन्ह हे मिळावं, नाहीतर आम्ही याचा तीव्र आंदोलन करू आणि हुपरी बंद करणार असा आम्ही निर्णय जाहीर करतो. आणि याचा निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, सगळी निवडणूक यंत्रणा आणि या सत्ताधारी पक्षाचा जाहीर निषेध करतो.
संविधान दिनी संविधानाचा हत्या करणाऱ्या प्रशासनाचा, संविधान दिनी संविधानाचा या प्रशासनाचा
निषेध असो.
आज 26 नोव्हेंबर संविधान दिन आहे आणि आज संविधान दिनाच्या निमित्तानंच आज हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये इथल्या निवडणूक अधिकाऱ्यांना संविधान आणि लोकशाहीचा जीव घेण्याचं काम केलेलं आहे. खरं तर इथं दोन्ही आघाड्याने मिळून या युवा क्रांती आघाडी आणि शिवशाहू आघाडीनं एक चिन्ह मागितलं होतं आणि सकाळी त्यांना ते चिन्ह वाटप केलं, शिट्टी चिन्ह हे त्यांना मिळालं आणि दुपारी त्यांना इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्यांच्यावर प्रेशर आणून चिन्ह बदलाबदलीचं काम करायला या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांनी असे एक वेगळ्या पद्धतीचा इथं निर्णय घेतलेला आहे. या सगळ्या निवडणूक अधिकाऱ्याचा आणि या निर्णयाचा आम्ही जाहीर निषेध करतो. खरं तर हाच निर्णय वडगावमधल्या आघाडीनं, तीन आघाडीनं एक चिन्ह मागितलं, तिथं एक चिन्ह त्या तिन्ही आघाड्याला एक दिलं. हुपरीमध्ये दोन आघाडीने एक चिन्ह मागितलं तर तसं देता येत नाही म्हणून सांगितलं. म्हणजे एका तालुक्यामध्ये दोन नगर परिषदांना वेगवेगळा नियम लावण्याचं काम या निवडणूक अधिकाऱ्याने केलेलं आहे, याचा जाहीर निषेध करतो. खरं तर ही दोन्ही मला पुढच्या भविष्यातल्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवरती आमची शंका आहे. आम्हाला वाटतं ही लोकशाही आणि पारदर्शक पद्धतीने निवडणूक होणार नाही अशा आमच्या मनामध्ये शंका दाट निर्माण झालेली आहे. कारण इथला निवडणूक अधिकारीच आता बदलायला पाहिजे, कारण हे निवडणूक अधिकारी इथल्या सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर म्हणून काम करायला लागलेत. हे दिल त्या आदेशाप्रमाणे हे काम करायला लागलेले आहेत. त्यामुळं आता आमच्या मनामध्ये शंका यायला लागलेली आहे की उद्याच्या मशीनमध्ये सुद्धा ह्यांना पाहिजे ती शिक्क मारून येणार का नाहीत, अशा पद्धतीची एक शंका आम्हा सगळ्या मतदारांच्या आणि या हुपरीकरांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. तरीसुद्धा आम्ही हुपरीकरातल्या सगळ्या लोकांना या निमित्तानं आव्हान करतो की या सत्तेचा गैरवापर करून इथल्या निवडणूक हुपरीच्या निवडणूक अधिकाऱ्याने जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरती आपण सचत विवेक बुद्धीनं आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये तुम्ही मतदान करावं असं मी मनापासून या निमित्तानं आव्हान करतो. आम्ही सगळ्यात इथल्या हुपरीतल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये सुद्धा आज राग निर्माण झालेला आहे. इथं एक हजार एक लोक या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी जमलेली होती. या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बळाचा वापर करून त्यांना इथनं घालवलं, परंतु आम्ही सगळे कार्यकर्ते अजूनसुद्धा आम्ही आता तिथं तक्रार द्यायला इथं थांबलेलो आहोत. परंतु हा निर्णय लोकशाहीचा जीव घेण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे, त्याचा जाहीर निषेध या निमित्तानं करतो.